तथागत भगवान गौतम बुद्ध आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विधिवत पूजा करून त्रिसरण आणि पंचशील घेऊन प्रभाग क्रमांक सहाचे उमेदवार सचिन सीताराम गायकवाड यांच्या प्रचाराचा नारळाचा धूमधडाक्यात सुरुवात. यावेळी भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. शिर्डी येथील हनुमान मंदिरामध्ये नारळाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, भाजपाचे राजूभाऊ गोंदकर, माजी उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिलराव शेजवळ, माजी नगराध्यक्ष अलकाताई शेजवळ, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जयश्रीताई विष्णुपंत थोरात, सामाजिक कार्यकर्ते नितीन भाऊ शेजवळ, नितीन भाऊ धीवर, भीमराज बनसोडे, शंकरभाऊ त्रिभुवन, किशोर चव्हाण, शिल्पा सचिन गायकवाड, सोनालीताई धीवर, पौर्णिमा शेजवळ, विमल शेजवळ, आशाताई शेजवळ, मनीषा गायकवाड, पूजा खैरनार, कुसुम गायकवाड, माया गायकवाड, मंगल मोकळ, उमेश शेजवळ, विकी शेजवळ, रवी गायकवाड, अनिल गायकवाड, रितेश घोडके, सचिन बनसोडे, बाबासाहेब शेजवळ, रमेश कुऱ्हाडे, रितेश घोडगे, अरुण साळवे, रावसाहेब शेजवळ, कैलास आरणे, रोहन बाळू शेजवळ, किरण शेजवळ आदींसह महिला मंडळ आणि कार्यकर्त्या मोठ्या संख्येनं उपस्थित होते. माननीय नामदार राधाकृष्ण पाटील आणि सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनामुळे उमेदवार हे आमचे निवडून येणारच, असं मत यावेळी कैलास बापू कोते यांनी व्यक्त केलं.
आज अ, प्रभाग क्रमांक सहा मध्ये जे उमेदवार आहे किरणताई बोराडे, त्याचबरोबर सचिन भाऊ गायकवाड आणि नगराध्यक्ष उमेदवार जयश्री थोरात यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज समाज मंदिर समाज मंदिरामध्ये नारळ फोडलेला आहे. आज सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील असतील, सुजयदादा विखे पाटील असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारी म्हणून या तिघांना उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि या भागातला जनतेचा, सर्वसामान्य नागरिकांचा, मतदारांचा चांगल्या प्रकारचा प्रतिसाद लाभत आहे. आणि उमेदवारी करत असताना भविष्य काळामध्ये चांगल्या प्रकारचा या भागातला काही राहिलेला विकास, शिर्डी शहरामध्ये पर- बऱ्यापैकी चांगला विकास झालेला आहे, तर राहिलेला विकास आणि उद्या बेरोजगार जी मुलं आहे त्यांना काम देण्यासाठी ते संपूर्ण उमेदवार ते काम करतील. शिर्डीच्या इतिहासामध्ये एक चांगल्या प्रकारची निवडणूक होत आहे, शांततेच्या मार्गाने निवडणूक होत आहे.